हा नाही, हां सापडेले याला गोमाली लिहा पुरा असं हरकत नाही. खरे संत जर जीवनात आले तर भगवंताची प्राप्ती होते. वाल्या कोडी होता पण संतांची प्राप्ती झाली, संतांचं दर्शन झालं, संतांच्या सानिध्यात राहायला भेटलं, म्हणून काय झालं, वाल्या कोडीचा वाल्मिक ऋषी झाला. पर कधी झाला? संतांची गाठभेट झाली, संतांच्या पायी लोटांगण घातल्याच्या नंतर भगवंताची प्राप्ती. हा, बरेच बरेच भक्त सांगता येतील महाराज, बरेच भक्त नाही का. भक्त प्रल्हाद असेल, ध्रुव असेल नाही का. अजून सोप्या भाषेत जर सांगायचं म्हणलं, मला सांगायला आवडते हो, ती म्हणजे भिल्ल समाजामध्ये एक संत जन्माला आली, तिचं नाव होते शबरी. हा, पर संत जे जे सांगून गेले ना ते ऐकलं, त्यांचा उद्धार झाला. ज्यासने ऐकलं नाही त्यासनं आज बी नुकसानच आहे, बरोबर आहे की नाही? हो, गणच संत सांगी सांगी निंग्यात, संत निंग्यात, आमना कीर्तनकारच पिढ्यान पिढ्या कपी घ्यात, तरी लोके काय सुधराल तयार नाही म्हणाल बी आहे करतात नाही तुम्ही. बघा, संत सांगून गेले, आता संत पुन्हा येणे नाही. ते सांगून गेलेत ना, ग्रंथरूपी रेषा टाकून गेलेलेत आपल्याला, त्याचं उल्लंघन होऊ देऊ नका. संतांनी सांगितलेलं नियमाचं पालन करा म्हणजे नक्कीच भगवंताची प्राप्ती होईल. पण आपण संतांनी सांगितलेलं विसरलोय. ग्रंथ वाचत राहिलं का माणसाच्या लक्षात राहतं. कारण आमच्या तुकोबारायांचं प्रमाण आहे, घेईन मी जन्म याजसाठी देवा तुझी चरण सेवा.
तुझी शरण सेवा साधावया.
आपला जन्म आहे ना हा भगवंताच्या प्राप्तीसाठी, देवाच्या सेवेसाठी, संतांच्या सेवेसाठी आहे. पण आपण इथं आल्याच्या नंतर हुकलो. संसार करू नका असं मी तुम्हाला म्हणणार नाही, संसार करू नका असं मी तुम्हाला म्हणणार नाही. कारण आपल्या बापानं आपल्यासाठी कमवून ठेवलं, आपण पुढच्या पिढीसाठी कमवून ठेवायला पाहिजे, बरोबर आहे ना? म्हणून कमवायलाच पाहिजे. पण ते कमवत असताना आपल्या जगाच्या मालकाचा आपल्याला विसर नाही पडला पाहिजे. पण काही काही लोक येईल काय काम नाही नाही, दुसराच कामेच मग पड जायला शेतच. जसं तुम्ही जर बहिणीला घ्यायला गेलात, बहिणीला घ्यायला गेलात, रस्त्यामध्ये बरेच गावं लागतील, बरेच नातेवाईक भेटतील, प्रत्येकाला जरूर भेटा, प्रत्येक नातेवाईकाला भेटा. पण जोपर्यंत तुम्ही बहिणीला घ्यायला गेले होते, बहिणीला जोपर्यंत घरी आणत नाही तोपर्यंत तुमची फेरी खरी ठरलेली. <clears throat> घरून कशासाठी निघाले होते तुम्ही? बहिणीला घ्यायला. जोपर्यंत बहिणीला आणत नाही, मध्ये किती नातेवाईक भेटू दे, हजार भेटू दे, काहीच फायदा नाही. घर त्यांच्या कामले नाही गेलो होता, ते काम पुरं होईल नाही शे. आणि ठीक आपण सुद्धा आलोय ना, संसार करू नका असं माझं दुमत नाही. संसार करत असताना फक्त भगवंताचा विसर पडू देऊ नका. पण काय काही लोक इथला येडावे जायला शेतच विसरी घ्यात आपलं खरं काम काय शे. मी पहिले सांगू, आता एक 1-1.5 वर्ष पहिले बंद कर देल ते सांगा ना, पण आता उन्हा विषय म्हणून सांग मी. आपण काय विसरलो माहिती आहे का? आता बसलेले सगळे शेतकरी असताना तुम्ही शेतकरीच आहेत ना? हां.
हो.
एका बाईनं नवऱ्याकडे हट्ट धरला. नवऱ्याला म्हणते, कावधनी रोज तुम्हीच जाता बाजाराला, रोज तुम्हीच जाता बाजाराला. म्हणले आजच्या दिवशी मी जाते बाजाराला. नवरा म्हणे बाजार करणं एवढं सोपं नाही शे. बायको म्हणे का बरं तुम्ही बाजार करू शकता, मी नाही करू शकत का? म्हणे ऐक ना, बाजार करणं एवढं सोपं नाही, पण ती जरा की आगाऊच होई बिचारी. म्हणे तुम्ही बाजार करू शकता, मी नाही करू शकत का? म्हणे नको ना. का बरं जासूच ना. आणि तुमले सांगू का, बालहाट, स्त्रीहाट आणि जोगहाट या तीन लोकेशनी समोर हात टेकनास पडस. काय मत आहे बाबा तुम्हाला? खरं आहे की नाही? देखाव या म्हातारा जर हा म्हण ना ते आपला कवी नंबर लागेल. हा, पण ते रीतशीर आहे बरं, खरं आहे बाबा ते. या तीन लोकेशनी समोर माणूसला हात टेकना पडस, बाल हाट, स्त्री हाट आणि जोग हाट. बाल हाट सांगस तुमले, तुम्ही जर कधी नुसता बन्यांवर आणि धोतरवर शेतस, हां, किंवा तरुण भाऊ होतील, तुम्ही जर पोरगाना हात धरेले, नाईट पॅन्टवर येत, खिसामा रुपया नाही शे, रस्ता तरी फिरत फिरत बाबा आजोबा असेन की बाप असेन, पोरगाल चालावासाठी चौक मला जा दुकान देखील नाही, पोरगान जर आठ धरा ना, पप्पा मला वेपरनी पुडी लिही दे, ओ भाऊ मन खिसामा काहीच नाही रे, मी नाईट पॅन्ट घालेल, ते नको सांगू रे भाऊ, पुडी लिही दे पहिले, बावड्या खिसामा काहीच नाही रे, ओ वो लिही देस का लोई पडसू बरं. तो दुकानवाला ना तुमना जमो का नको जमो, तो दुकानवाला ओ भाऊ मी करतोय पैसा लेन देस तो लोक भाऊ पुडी दे रे आप्पा. बालहाट तुमच्या खिशात काहीच नाही, इच्छा नसताना पुडी आणली नाही पोऱ्यानी, बरोबर. बालहाट, स्त्री हाट, हाट ते हिशोबत नाही शिबा. आई बहिणी जर ठरायली ना ना भाऊजाना जर फोन होणार ना, ताई आईन त्याशी तब्येत आहे ना जराशी नरम गरमच रास, मालक उना का तो आई माल पानले पिल्या ना मग तो तडे गल्लात पडेल माठ पडेल तडे डोस लिहिल्या याला समजीचास काहीतरी होईना बो दांगडो. मी आता गवतो चांगले होते, आता काय बाधा आहे घे तुले, काय नाही मन मायना फोन येले मला मन मायल देखाल जाणे, मन माय तब्येत जास्त खराब शे. अरे मजूर भेटत नाही, कपाशी येचाल जेमतेम बाया भेटेल शेत, कांदा निंदाल जेमतेम बाया भेटेल शे, त्या कांदा निंदिले 2 दिन मग जायचो, का बरं आजच जासो ना, नको ना मजूर भेटेल शे, का बरं जासो ना. संताप मग एखाद माणूस 2-3 कानपटामध्ये देस तरी मन मायाना मार काहीच नाही, मी बुचडा वायच नाही, एकच सांगत बाडाला पैसा दे द्या आणि तुमले देनाच पडतस, बरोबर आहे का नाही? हो, मार काहीच नाही सुद्धा पैसा मागस तुम्हाला नावीला जे पैसा देनाच पडतस. निंग मन सारखं करले गे. बाल हाट, स्त्री हाट, बरोबर आहे. आता जोग हाट, जोग हाट बी लई खतरनाक असतो. साधू दारात आला, आपले पक्क माहीत रास, या पेटीवाला साधू फिरत पहिले, त्या पेटीवाला साधू आपलीकडे दक म्हणजे या काहीतरी शे दोनशे मग आले जातीन पक्क माहीत राय. आता साधू घुसना एक माणूस उंचवटाना घर होतं, त्यानं देख बापरे अहो साधू हिरा नाव आपला पण शे दीडशेना खर्च वाढाय जाई म्हणे. तो साधूंकडे इथला राग मा दखसो ना म्हणे काय याने मनकडे देखाल बी नाही पाहिजे आणि मागायला बी नाही पाहिजे काय. हा वट्टावर उभा राहीन त्या साधूंकडे रागमा देखील राहता तो साधू दार मावना, हा रागमा देखील राहना घर मालक. तो साधूनी सांग, भैया आप तो बहुत दिलदार दिखते हो. हा ते तो साधून दिलदार म्हणजे नाही याला नीच बनायला चालेल का? हा? आप बहुत दिलदार दिखते हो भैया. मग थोडा हसणं पण नाही आले. भैया आपको अपने ही लोग फसाते हैं. पटी घे त्याला लगेच. आणि प्रत्येक माणूसले वाटस मनाज माल फसाड राहणार बुवा असं. हो बरोबर आहे की नाही? तुम्ही दुसऱ्या वार माका बाण टाकले तर नाही तरी असं वाटस मन वारतं तर निघ राहणार असंच वाटस प्रत्येकले. बरोबर आहे का नाही? हो, स्वतःने चूक कधीच दिखत नाही, कारण स्वतः डोयामानी गाण स्वतःला नाही दिखत, दुसरा सांगत तू डोयामा गाण शेवा असं.
हो आता हाव म्हणे, याने आपले चांगलं म्हणेल, याला वाईट म्हणायला चालणार नाही. या साधूने सांग, भाऊ तुला तुझेच लोक फसवतात. हा ना बाबा खरं आहे ना, काय करतं बाबा, आमना तुझी नीचे तो बाकी नाही सवय रास महाराज, आमना अख्खं खानदान खानदान नीचे. बाकी ना सांगता आमना अख्खं गाव नीचे महाराज. वय ना तुला देखी समजे की माले अख्खं गाव नीचे म्हणजे तू बी नीचच आहे ना, त्याच गाव नाही ना तू. हा अख्खं खानदान नालायक आहे महाराज, तू बी नालायकच रे, कारण त्याच खानदान ना तू बी, बरोबर आहे ना. हा पण त्याला पटी घे बाबा, तुम्ही सांगा ना तेच करा, हो, आमना अख्खं खानदान नालायक झाला, घरनाले दुःख लागस. मग त्या साधूने सांगितलं, भैया आप बहुत दिलदार हो, पर आपको अपने ही लोग फसाते. आको यासले जरा अवघड जास, पण या बहिणीसले चालू पसाडे निघ जातं. त्या साधू येताना हाय बहिणीले फक्त इथलं सांगा ना काम आहे, ताई तुझ्या पायाची माती उचलली, तुझा साडीचा पदर कापलेला आहे म्हणून तुझी तब्येत अशी होते. हा ओ my मांगला पाडा मग मजाने दिकू, ओ my आता ते मजाने दुई गो मी. आणि ना मागे साडी टाकेल तिनं बरं नको, तिनेच कर व माय, तिनेच पदर कापावं, ती उंदरेच नाही का खायला ये ना मग ते साडी. हा आई मायले ते तर होय आटकाय निघ जातं त्या 100-200 मा. भैया आपको अपने ही लोग फंसाते. मैंने हाँ बाबा खरे, आप बहुत दिलदार दिखते हो भैया, पूरा सटाना गांव घूम के आया पर किसी के घर की चाय नहीं पी, पर आप बहुत दिलदार दिख रहे हो बेटा, आपके घर की चाय पीने का मन कर रहा है बाबा का, चाय पिलाएगा बेटा? आता इथलं चांगलं म्हणा ना, याला चहा कसं नाही म्हणा ना ते. हा या बाबा, बाबा वट्टावर बस नका, बाबा ना सुरू हो जात, बहुत दिलदार है बेटा तू, मैं पूरा सटाना घूम के आया, किसी के पास से 1 रुपया नहीं लिया, पर बेटा हम साधु लोग परिक्रमा लगा रहे, नर्मदा परिक्रमा लगा रहे, साधुओं को कुछ भोजन देगा? मग आपल्या असं वाटत होतं, साधूला भोजन देणं कितला होती ना, 50-50 साधू होतीन, आपला असं बी 2-4 लाख शेतकरीनं दयलच रास गहू, याले 2-4 लाख कणिक दिदी सुत बो दयल, घरनी दाय शार बरानी वरणले दाय दिदी सुत, मग बाबा दी टाकसूत ना. मग काय देऊ बाबा? कुछ नाही बेटा, गावरान तूप ना 2 डब्बा दे दे. ओ आप्पा, अरे गावरान तूप मन बाप नाही खावाळेल नाही रे, ओ आय बा, आणि तू आय घे बी नाही करा ना, 2 डबा मांग रहा ना, मी दुसरा पैन पैसा उचलीन पवारा मारेले कपाशील, तू डायरेक्ट 2 तूप ना डबा गावरान मांग रहा ना. बाबा एवढी ऐपत नाही हो, घर मग कपाशी भरेले हो, अजून काय नाही, हे सरकार बी 7,000 रुपये मांग रहा है ना, काय करू बाबा? बेटा कोई बात नहीं, एक काम कर, काय आमच्या 11 साधूंना कपडे करून दे. मग 11 साधूले कपडा मग का सोपा शेत का? त्यासले 3 मीटरनं उपरनं, 3 मीटरनं धोतर, 7 मीटरना फेटा, कितला होय ना 13 मीटर, 100 रुपये मीटर, 1300 रुपये एकच साधू ना, 11 साधूच ना कितला होय ना. ओ आप्पा तू थंडा घाम फोड राहणार ना, नेमन मागना ओ भाऊ.
कोई बात नहीं बेटा, जो देना है तेरे दिल से दे दे, तुझे जो देना है तू दिल से दे दे बेटा. मग तो आपले कागद मग गुंडाईन लायन सांगत साधू, बरोबर आहे ना, कागज में लपट केला ना बेटा. मग आपण घरमा जाता नवरा बायको सल्ला करतात, नाही मग काय करा ना भाऊ, आ तो ई बटेल शे इथलं चांगलं सांग राहता त्याला दुकाळीस नाही कसं काय वाटलं ना. मग बाईना रावण्या पावण्या करीस नाही, आपण विनंती करा ना येरा ना मन धरीस नाही, 21 रुपया कागद मग बांधतास आपण. त्या साधूला माहिती आहे आपण कितला कंजूस येत असं, 21 रुपया बांधीन त्या साधू पण ठेवतास. तो साधू दगतास वै केल्यास, क्या बेटा, अरे 11 साधुओं को भोजन देना है बेटा, इतने में कुछ होने वाला नहीं, तू तो एक साधु को भी नहीं भोजन दे रहा. तो मग तो साधू त्यांना कमंडलू मग 11 रुपया काढत फुफा कर देस, त्याला शेंदूर बिंदूर लाय देस, रख्या लाय देस, आणि आपला आत्मा ठी देस, भैया ये मेरी तरफ से प्रसाद ले और ये कागज में और कुछ बांध केला. मग आपल्याला आज वाटत आपण 21 दिलो होता, 11 ते या काकाने दी दिनात, मग आपले कमीत कमी 101 देणार आहेत का नाही. ज्या साधूले तुम्ही चहा बी नाही पाजी राहता तो 101 उपाडलं घ्या. बालहाट, स्त्रीहाट आणि जोगहाट हे तीन लोकांच्या समोर माणसाला हात टेकावा लागतो आणि तसा स्त्री हाट आहे नाही का. बायकोनं हट्ट धरला, म्हणले बाजाराला जायचंय, नवरा म्हणे बाजार करणं एवढं सोपं नाही, का बरं तुम्ही करू शकता मी नाही करू शकत का? हाय काय ऐकाव नाही. सकाळी उठल्याच्या नंतर आंघोळ कर, बाजाराला जाय, घरातून पैसे 100 रुपये घे, बाजार करून आण, आणि बाजार झाल्याच्या नंतर मी जातो म्हणले शेतात, तू बाजार करून आली का स्वयंपाक कर, डब्बा बांध आणि शेतात ये, मी तुझी वाट बघतो तिथं जेवणाला. नवरा सकाळी मग वावर मा निघ्या, आता हाय बहीण बाजार मा गई, आता खेडागावनी अशीन बाजार मा येणं होतं, 10 रुपया ते भाडं लागे, 100 रुपया लयल होती, 10 रुपया खर्च घ्यात 90 रुपया पडेल होतात. जशी उतरणी गाडी माही पहिली दुकान देखी बाशिंगसने सीझन चालू आहे लग्नास ना, बाशिंगसने दुकान देखी म्हणे बाशिंगवाला म्हणे दादा हाय बाशिंग कसं दे ना भाऊ, म्हणे ताई आई 80 रुपयानं 100 म्हणे, एक दी दे म्हणे, 40 रुपयानं 100 म्हणे, सॉरी 40 रुपयानं 100 म्हणे. आता 40 रुपयानं एक लिहिले ना बाई मन मान मन मा विचार करस माय हो म्हणा दाखल पण लगीन व्हायला होतं, बाशिंग बांधीन कशी दिकून काय दिकू म्हणे, मी ते मनसाठी लिहिली ना पण मन नवराना बी ते दाखलपणे लगीन व्हायला होतं त्याच ना करता बी एक लिहिलेस म्हणे. आई बहिणी 2 बाशिंग लिहिली ना आता 80 रुपयाना, 10 रुपया भाडा मग खर्च होई जायला होतात, रायनात कितला आकू घर जावाल भाडं पाहिजे का नको, घर निंग आई काकू. आणि त्या काकान सांगेल होतं घरून का स्वयंपाक कर डब्बा बांधान वावर माहिजो म्हणे. आता बाईना स्वभाव रास, नवी साडी घेतली का मला नेसून पाहू दे बाई मी कशी दिसते, कानातला जरी असलात ना पहिले कानमा टाकी देखू दे माय मी कशी दिकस, हा स्वभाव रास काही काही बाईस ना आठेना बाया नाहीत तशा, कारण मी आठेनं काहीच सांगत नाही, जडे जास्त आठेनं बटत ना सांगत जडे तुम कोण राहत मग. आता आई बहीण म्हणे मी लहानपण बाशिंग बांधेल होतं कशी दिकून काय दिकू माय म्हणे पहिले बाशिंग बांधितले होते म्हणे. आई बहिणीने बाशिंग बांधले ना, नवरान सांगितलं होतं डब्बा स्वयंपाक कर डब्बा बांध आणि वावर माया शेतात ये म्हणे. आता आई बहिणीने बाशिंग बांधली ना पीठ मळायला बसणी, आता पीठ मळत असताना बाई अशी मागं पुढं हालते हालते ना माया हो हालते ना, बाया काहीच म्हणते नाही माणशा म्हण राय ना म्हणजे सटाणा माका तुमने आंगे हो पीठ मळानं. आता पीठ मळत असताना बाई अशी मागं पुढं हालत होती. आता मागं पुढं बाई हालत होती ना, त्या बाशिंगाच्या कड्या जरा जोरात हालत होत्या. आणि बाई मनमान मनमा विचार करे, माय हो मी काय मजान दिक राहिनो म्हणे, माय हो मी काय भारी दिक राहिनो, मी काय मजान दिक राहिनो, हाय बहीण पीठ मळा माय येडी वय गे, मी काय मजान दिक राहिनो, मी काय मजान दिक राहिनो. 11 वाजे घ्यात, 12 वाजे घ्यात, 1 वाजे घ्या, तो नवरा वार माझ वाट दिक राहणार म्हणे. कधी मन बायकोले बाजारले एकटेल दाडेल नाही, पहिल्यांदा बाजारले गई न जाणो माणसाचा दुश्मन विचार करत नाही एवढा मन विचार करतं. कधी बायकोले एकलील दाडेल नाही, न जाणो एकाच गाडीन चाकमा सापडीन मरी ती नाही की गोय ऍक्सिडेंट मा. हाव भाऊ गाय गाय ग वावर माहीन होना, वावर माही होना मन बाईना काय ऍक्सिडेंट होई गे वई, ऐका मरी गई होई का गाडी चुकाय गई दुसरी गाडी मग बशीन निघ गई, भरपूर प्रश्न होतात भाऊन मनमा. हाव उना चौकमाच घर होतं, हाव चौकमा उभा राहणार घरमा ध्यान गई, ओ बापरे आपला घरमा नवीनच दांगडो चालूच आहे म्हणे. हाव तो हाव भाऊनी वट्टावर चप्पल काढात घरमा बाईन जोडे घ्या नाही बहीण चालू होतं, माय वो मी काय मजान दिक राहिनो, माय वो मी काय मजान दिक राहिनो. हाव चप्पल काढीन घरमा घ्या जोरमा पाय उपटीन उभा राहना तरी बाईने ध्यान नाही. हाव राग मात देखील राहता बाईने आवडून नवराकडे म्हणे तुम्ही ही घ्या. हाव राग मात देखील राहता एक नाही दोन नाही. बाई म्हणे हे मा एवढा राग म्हणा का देखा म्हणे, मी काय एकलीन करता आणि तुम्हाला करता एकलं येशे म्हणे. आता मला सांगा नवऱ्यानं कशासाठी पाठवलं होतं काकू? बाजार करायला, बरोबर आहे का? बाशिंग लेवाले. नवऱ्यानं कशासाठी पाठवलं होतं? बाजाराला पाठवलं होतं. आता विनोद वजा करा, नवऱ्यानं पाठवलं होतं बाजाराला आणि बायकोनं आणला काय? बाशिंगांचा बाजार. नवऱ्याला राग आला असेल का नाही? मग आता मला याच्यातून तुम्हाला हे विचारायचंय, जर संसारामध्ये नवऱ्याच्या मनाच्या विरोधात जर बायको बाजार करत असेल तर तो नवरा काय करीन? तो नवरा काय करीन? मागे कोण बोलणं काय काय मा पाय पडली ना असं. बायको जर नवऱ्याच्या मनाच्या विरोधात बाजार करत असेल तर नवरा बायकोच्या कानाखाली वाजवायला हायगाई करणार, बरोबर आहे ना? संसारामध्ये जर नवऱ्याच्या विरोधात बायको बाजार करत असेल तर नवरा बायकोच्या कानाखाली वाजवायला हायगाई करत नाही. तद्वत ज्या जगाच्या मालकानं, त्या बापानं, त्या नवऱ्यानं तुम्हा आपल्याला बाजाराला पाठवलंय आणि जाताना जर का आपण चुकीचा बाजार घेऊन गेलो तर तो नवरा हायगाई करीन का? हा? मग बाजार करायचा असेल तर चांगला करा, आणि तो बाजार आमचे संत सांगतात ना काय, हा साधू संतांची सेवा, भगवंताची सेवा करणं हा आपला खरा बाजार आहे. पण आपण बाजार करणं हुकलो. पण जोपर्यंत आपल्या जीवनामध्ये संत येत नाही आणि संतांना तुम्ही ओळखून घेत नाही, खऱ्या संतांना, संतांचा संदेश अंतकरणामध्ये उतरवत नाही, तोपर्यंत भगवंताची प्राप्ती नाही. आणि जर का खऱ्या संतांचा संदेश तुम्ही अंतकरणामध्ये उतरवला तर भगवंताची प्राप्ती होते. महाराज सांगतात अभंगाच्या प्रथम चरणात पहिलं चरण झालेलं आहे आणि जास्त वेळ तुमचाही घेत नाही, कारण वाजलेत आता 11 वाजायला फक्त 10 मिनिटं बाकी आहेत. मी अजून 15 मिनिटं बोलणार आहे, काय काळजी करू नका, 5-10 मिनिटं वाढतोच आपला, नाही का? तुम्ही जर बसाल तयार होते ते मी सांगाल तयारशे.
चालीन का बसशात ना? असा मधमा असा कथा कथा पाणी पडेल निघत खड्डा नाही पडावत ना. हां नाही माले ना असा बरेल बादेल वावर मा चित लागत, असा कथा कथा खड्डा राहणार का मग चित नाही लागत, असं वाटस ना मोडी गे बो आपलं पीक वखरा बो. तुम्ही बसणार तर मी सांगेल नाही का. असो साध्या सोप्या भाषेमध्ये एक चरणाचा भावार्थ सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता संतांनी आपल्याला सांगितलं जर भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल तर त्याच्यासाठी काय करावं लागेल? भगवंताचं नामचिंतन. आणि ते नामचिंतन जे माझ्या तुकोबारायांनी देहूमध्ये केलं, जे नामचिंतन जे भजन माझ्या माऊली ज्ञानोबारायांनी आळंदीमध्ये केलं, नाही नाही सर्व संतांनी जे भजन पंढरपुरात केलं तेच भजन आता तुम्हाला इथं सटाण्यामध्ये करायचं आहे. हातानं टाळी मुखाने नामचिंतन.
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा
रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
वा काय भजन होतं हो. तुम्ही भजन करा का पण? हां शपथ मायच्यान आमनीकडे शपथ येते. तुम्हाला सांगितलं होतं जर भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल तर त्याच्यासाठी अंतःकरणापासून देवाची भक्ती करायला पाहिजे. हातानं टाळी मुखानं नामचिंतन. आणि खरं सांगू का, जीवनामध्ये सगळं मिथ्या आहे, सत्य फक्त एकच आहे, ते म्हणजे भगवंताचं नामचिंतन. भगवंताचं नाम तेच एक सत्य. आणि तुम्ही म्हणसान हे कीर्तन म्हण आपलं कीर्तन म्हणून तर देवनं नाव लिहिणं काय फायदा आहे? बहिणीवन तुमले चांगला अनुभव आहे, तुमले जास्त अनुभव आहे. नाव लिहिणारा कसा अटकतस असं, ज्यानं नाव लिहिणं त्या कसा फसतास. तुम्ही लगीन माणूस तर एकच दाव नवरा नाव लिहिले आयुष्यभर पोशी राहणार तो. हाव जगना मालकना नाव लिहिणं आहे, यानं जर नाव लिहिणं कितला आनंद राहील, बरोबर आहे की नाही? हां आम्ही नेहमी सांगतात भजन करत जावं, भजन करायला लई मोठा फायदा आहे. खरं संकीर्तन म्हणजे हातानं टाळी मुखाने नामचिंतन, ते खरं संकीर्तन असतं. हो बायाले सांगू का अरे म्हणा ना, अरे म्हणतेत नाही एक काकू म्हणता इट बारूक माई म्हण ना काकू <laughs> नाही म्हणे महाराज, म्हणतो मान हां पिंट्यान पप्पा पिंट्यान पप्पा म्हणतं मी तुला इटोबा रुक्माई म्हणा सांग नाही म्हणे महाराज ते नाव मला लेवायला चालू नाही. म्हणतं का बा म्हणे त्याच ना नाव आहे ओ काकू, तो तू ना इट्या नाही ओ म्हणे माय, मी म्हणा पंढरपूर ना इट्यान बोट कराय नाही.
हा आई भगवान नाव जे आई लेवाला अजिबात कंटाळा करू नये, बरोबर आहे की नाही? हा तुम्ही म्हणतीत नाही बहिणी म्हणते का नाही, त्यांना पुरुष मंडळी ते म्हणते जोरात होऊ द्या भजन, कारण आपल्या कीर्तनातून जोपर्यंत भजन होत नाही, गौरव बाबा जोपर्यंत भजन होत नाही तोपर्यंत आपल्याला कीर्तनाची सांगता नाही आणि पुढला विषय बी सांगणार नाही. भजन व्हायला पाहिजे. महिला माता तुम्ही काहीच बोलू नका, पुरुष मंडळींनी म्हणायचंय फक्त. आता पुरुष मंडळींनी सगळ्यांनी भजन गायचंय, म्हणशाल ना? हां <clears throat> जोर मग उद्या बरं तुमना भरोसावर फार्म भरायला नाही तंगड्या तरी उपटी नका तिच्या. हे जनमन मोलिना तू राधे राधे बोलना. माल पक्क माहिती आहे ना, या सांगे सवरी फॉर्म भरणाराच उपटतस ना. बाकी बाकी ना इथला हुशार राहता ना, गरीब पोऱ्या जर श्रीमंत होईना ना त्याला आवर्जून ग्रामपंचायत मग फॉर्म भरायला देतं का ब याचे निवड आणि उपाधी काय घेणं देणं नाही, यानी कव जिरीन भो. हा बाकी ना हुशारी मग राजकारण खेळतस. तुमना भरोसावर काय फॉर्म भरा मग मजा नाही. <clears throat> या म्हणे माया बहिणी म्हणते ना ते, यांच्या आवाजात अशी ताकद आहे ना काका, हाय मायना आवाज मग अशी ताकद आहे ना, दुसरा माय मरेलोर सुद्धा मन माय बटा गावल रडावस. आणि आपली सगळी माय मरेलवर बी दोन जण हात धरले तर याला तान घर मला जाबो, कारण आपला रडामा बी ठिकाणा नाही मनामा बी ठिकाणा नाही. आपलं रडणं बी काही चांगलं रास का माय मरेलवर बी? आपलं रडणं म्हणजे वो माव, वो माव, रडू नको पण भूको बी नको, याला तान घर माली जा रे. हा नाही नाही त्या हाय मायना आवाज मग अशी ताकद आहे का? हो, दुसरा माय मरेलवर बी बटा गावल रडावास आहे माय. ऐका आता आवाज म्हणा बरं का माया हो. जनमन मोलिना तू राधे राधे बोलिना, जनमन मोलिना तू राधे राधे बोलिना. ऐका का काका आवाज म्हणजे म्हणे मायास नाडे बी सिद्ध कर देणं, तुम्हाला गरमा बी आवाज निघू देवात नाही, बाहेर बी निघू देवात नाही. आवाजनी ताकद आहे महाराज. हो आणि खरं सांगू का, आपण परमार्थ कमी करे टाका. मनीषीने ना 35% आरक्षण 50% चालणं घे, त्यास ना परमार्थ इथला वाढी जायचे ना, इथला वाढी जायचे 35% आरक्षण 50% चालणं घे. पण बहिणी वन उजी परमार्थ करा माय ना, बाकी देवले बी जड जास बरं. कारण एक रोज महादेव मनसं पण भाऊ ना म्हणे महाराज म्हणता काय, म्हणे तू महाराष्ट्रमा बरा फिराय ना, आमना एक संध्यात लय जाहीर भाऊ म्हणता काय, या बहिणी कवडी बी रातली उठाडे ती म्हणे.
वावर मग काम कर रहा त्यात एक बाई म्हणे का माय म्हणे पायटे काय दिखण्यात नाही म्हणे तुम्ही सकाळ मा. हा माई म्हणे आज काय जाय म्हणे मला कोरा महादेव दोन होता ना मी 2:30 वाजान दोई होऊन म्हणे. आई बहीण दुसरा दिनले 1:30 वाजाल दोई होणी. तो देव म्हणे या बहिणीला सांग दे रे आप्पा तू बरा फिराय ना म्हणे, या कवडी बी रातली उठाडते ती बहिणी म्हणे त्याला बी जगू द्या ओ माया जोन ब्रह्ममुहूर्त होऊ देत जा आणि मग देव दोत जा. त्या मिश्रा महाराजनी गैरी कृपा होई आपल्यावर, पण तुम्ही जरा जास्तच करणं लावते. हा परमार्थ करायला पाहिजे पण जरा जास्तच होई जास्तो नाही का. हा असं कवडी रातल्याने उठाड देव देवले. मिश्रा महाराजनी अशी कृपा होई घेईन दादा. पहिले लग्न करानंतर गावमा नवीन सून बाईले ना 10-10 वर्ष माहीत पडे नाही महादेवनं मंदिर कोणता कोपरालचे असं. हा ते मग गावमान गावमा महादेवना मंदिर मग दर्शनले आपले 2-2 तास नंबर लागत नाही. हो आणि इथल्या भक्त होई जायला शेत ना महादेवने बिचाऱ्या मावल्या करायला पाहिजे तेच नाही, पण मना पाय पडीन म्हण बनवून राग नाही या तुमले म्हणा सांगा ना, कारण मी पहिलेच सांगा मला खरं बोला सवय. काय काय बाया मन गलीमात देखस ना मी आमना बाजून गलीमा सासूनी सुनबाईला सांग ओ पोरी कब्बर चाटे दे ओ माय थंडी शे म्हणे, चहा तरी पिलीस थोडं थंडी कमी वाजे म्हणे माले छान करता मरी जावाल करतीस म्हणे तुम्ही मंदिरावर जा ना तताय येऊ द्या म्हणे तुम्ही काय मरीन जावात म्हणे तिथला टाइम माऊ म्हणा बापरे. आणि आई बहीण गई मंदिरवर माल सांगा सासूल जर असं चहा नाही पाजी आणि आको दोन शब्द जाल्ला बोलीशी निंग गई येईल महादेव भेट जाई का? हा महादेव काय वाट नाही बापरे काय खराब बघतो उन्हा म्हणा दर्शनले. तो महादेव उलट सांगे शिलगावतून दर्शन घर अशी लागते ना आटे कसा उनी जाणू तू तुल घर ना देव वयकता उन्हा आणि आटे मी कव भेटसू तुले. बरोबर आहे का नाही? पहिलं घर ना दैवत खुश करा मग महादेव प्रसन्न होईल. कारण मला आटे चढणं होतं ना वर येणं होतं पहिले पहिली पायरीवर पाय ठेवा मी, दुसरी पायरीवर तिसरी पायरीवर मग वर येईल व्यासपीठपर्यंत. पहिलं पायरी ना पाय लावाशिवाय पहिल्या पायरीना सहारा लेवाशिवाय व्यासपीठ.